अय नमस्कार आहे लागानो दोस्तांनो, तुम्ही लय नाराज झाला बरं का. मी नंबर व्हायरल केलाय, पण तुमचं फोन माझ्यापासून येत नाही तर ही मला मान्य आहे. आणि तुम्ही काय नाराज होऊ नका बरं का लागानो. मी त्या व्हिडिओमध्ये साफ साफ सांगितलेलं आहे, मला रात्री 9च्या पुढे कॉल करा. ज्यांनी ती व्हिडिओ व्यवस्थित बघितलाय ना त्या लोकांनी मला 9च्या पुढे कॉल केला आणि आमचं बोलणंसुद्धा चांगलं होतंय बरं का. आणि ज्या लोकांनी व्हिडिओ बघितला नाही त्यांना असा आदंतरी नंबर ह्याच्याकून त्याच्याकून गेलेला आहे ना, ती लोक डायरेक्ट मला कॉल करतात बरं का. पण मी त्यांचा कॉल घेत नाही, कारण मला दिवसभर वावरातली भरपूर कामं असते ती, आणि कामं करता करता मला जमत नाही बरं का फोन घ्यायला. कारण सोयाबीन पेरलेलं आहे, ह्याला पाणी द्यावं लागतंय, वरी जनावर शेरडं घरातलं पुन्हा माळवं न्यावं लागतंय, शिकलं तिकलं कामं करावं लागते ती, त्या कामातनं मला फोन घ्यायला जमत नाही. त्याच्यामुळं तुम्ही काय नाराज होऊ नका. मी नंबर व्हायरल केलाय स्वतःहून, आणि एक एक जणाने अशा कमेंट केल्या त्या तो नंबर व्हायरल केलाय, तू शेतकरी पुत्र असून खोटं बोलतोस, फोन उचलत नाहीस. पण मित्रांनो, मी खोटं बोलत नाही आणि दिलेला शब्द पाळतो. मला शब्द बदलाची सवय नाही. मी त्या व्हिडिओमध्ये साफ साफ सांगितलंय, बघा ती व्हिडिओ ही.
तर घ्या मित्रांनो माझा नंबर, मला काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त माझ्याच्यानं कधी कॉल उचलणं व्हायचं नाही. तर शक्यतो तुम्ही होता होईल तेवढं मला व्हॉट्सअपवरतीच मेसेज करण्याचा प्रयत्न करा, कारण कामं पण असतात राव शेतातली भरपूर, आणि त्या कामातनं मला कॉल घ्यायला जमणार नाही. तुम्हाला जर कॉलवर बोलायची इच्छा असेल तर आपण रात्री 9च्या पुढून कॉलवर बोलत जाऊ. 9 ते 11 मी तसं पण एकदम फ्रीच असतो, सोशल मीडियावरतीच रिकाम टेकडा पडलेला असतो हिकलं तिकलं बघत. तर 9 ते 11 बोलायला मला वेळ असते आणि दिवसभर मी कॉल उचलणार नाही.
बघितलो का त्या व्हिडिओमध्ये मी काय म्हणलोय, रात्री 9च्या पुढून मला कॉल करा, मला वावरातली भरपूर कामं असते ती, आणि त्याच्यामुळं मी फोन घेऊ शकत नाही, कारण मी मोबाईलला सेटिंग केलेली आहे. सेटिंगमधनं मी कॉल सेटिंगमधनं सेटिंग केलेली आहे. मला नवीन नंबराचा एक पण कॉल येत नाही दिवसभर, कारण लागतच नाही. फक्त जेवढी सेव्ह नंबर आहे ती ना मी फिट केलेली, तेवढ्याच नंबरचे मला कॉल येतात दिवसभर. नवीन नंबराचा एक पण कॉल येत नाही मला. मी मोबाईलमधनं सेटिंग करून ठेवलेली आहे आणि ही मला मान्य आहे. त्याच्यामुळं तुम्ही काय लोड घेऊ नका. आणि तुम्हाला जर अजून एकदा चेक करायचा असेल मी रात्री 9च्या पुढे कॉल घेतोय का नाही, तर तुम्ही चेक करू शकता. रात्री 9च्या पुढे मला कॉल करू शकता, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. आता नंबर आपण व्हायरल केला आहेच, तर त्याचं काय मला दुःख नाही राव, उलटं मला भारी वाटतंय. नवीन नवीन मित्र जोडता येतात बरं का, ओळखी वाढत जातात आणि त्याच्यातून तुमची पण बोलायची इच्छा असते ती पण पूर्ण होऊन जाते. त्याच्यामुळं मी नंबर व्हायरल केला आहे, त्याच्यामुळं मला त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही फक्त मला 9च्या पुढे कॉल करा आणि डायरेक्ट माझ्यावरती कमेंटद्वारे टीका करण्याच्या अगोदर 10दा विचार करा, कारण एक फोन येत नाही राव, थोडा वेळ पण मला बसू देत नाही. ही स्क्रीनशॉट बघा, ह्या स्क्रीनशॉटमध्ये किती फोन येऊन गेलेत फक्त 1 मिनिटाच्या आतच.
कुणा कोणाला बोलणार आहे मी? तर तुम्हीच थोडं माझ्या जागेत येऊन विचार करून बघा ना. त्याच्यामुळं हे समजा पॉसिबल नाही, म्हणून मी डायरेक्ट कॉल सेटिंगमधनं कॉल येणे बंद केलं आहे नवीन नंबरचं. फक्त सेव्ह नंबराचे मला कॉल येतात दिवसभर. आणि तुम्ही चांगलं बोललास तर आपली पण मैत्री वाढत जाईल आणि मी नंबर सेव्ह करतो, मग एनी टाईम कधी पण फोन लागल, त्याचा काय प्रॉब्लेम नाही. 9च्या पुढे रात्री कधीही कॉल करा, मी कोणाचाच कॉल रिसीव्ह केला नाही अशी तक्रार येणार नाही. मला पूर्ण माहिती आहे बरं का ह्याच्यातली. आणि तुम्ही नाराज होऊ नका, फक्त सांगाचा मुद्दा, नाराज होऊ नका. तुम्ही आपले सबस्क्रायबर आहात, कमेंट करता, लाईक करता, तर मी नंबर देणं पण गरजेचं आहे ना त्यातून. आणि तुम्ही ती कुठं ना ऐकला असेल, माझा 1000 रुपये नंबर देऊन लोक विकत घ्यायला आली ते, म्हणून मी माझा नंबर व्हायरल केलेला आहे. बाकीचा काहीच असा विषय नाही नंबर व्हायरल करण्याचा, म्हणून मी माझा नंबर ऑलरेडी मी स्वतःहून व्हायरल केलेला आहे. तर त्या नंबरचा पण चांगला वापर करा राव. कोणाकोणाचे मी कॉल बघितले, कोण धमकीच टाकतोय, कोण हसतोयच कॉलवरती. आणि बार बार भरपूर मित्राचं कामाबद्दल मला फोन करतच नाहीत, मोकाट प्रश्न विचारतात, जेवण झालं का, काय करा लागलाच, कुठल्या गावचा आहेस, अशी बार बार एक ती एकच प्रश्न विचारले जात आहेत बरं का. आणि त्या एकाच प्रश्नाचे उत्तर सारखं देऊन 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 डोक्यावर खरंच लोड यायला लागलाय. पण असू द्या, काहीच प्रॉब्लेम नाही. मी सहज बोलून जातोय बरं का, आणि बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करतोय कॉलवरती, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करा. नंदू मोरे असंच करतोय, तसंच करतोय, आमचा फोनच घेत नाही. मी व्हॉट्सअपला सुद्धा रिप्लाय देतोय प्रत्येकाला. व्हॉट्सअपवर ज्यांनी मेसेज केला ना प्रत्येकाला आपला रिप्लाय आहे आणि देणं गरजेचं आहे. इंस्टाग्रामला मी रिप्लाय देत नाही बरं का, कारण इंस्टाग्रामवर भरपूर रिक्वेस्ट पडलेली आहे आणि तेवढं चेक करणं शक्य नाही. त्याच्यामुळं व्हॉट्सअपवर आपण रिप्लाय देतोय. व्हॉट्सअप मेसेज करा, शक्यतो तर कॉल टाळा. व्हॉट्सअप मेसेज करा, तिकडं तुम्हाला रिप्लाय चांगला देईन मी लगेच. आणि नाराज होऊ नका बरं का मित्रांनो, नाराज होऊ नका राव. नाराज होऊन काहीच भेटत नसते बरं का, खरं सांगायला गेलो तर. आणि करा राव आपल्याला सपोर्ट, आपल्या पण चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून लाईक करायला विसरू नका. बघा तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघा, रात्री 9च्या पुढे कॉल करून बघा. मी रात्री 9च्या पुढे नवीन नंबरचं पण कॉल याची सेटिंग चालू करून ठेवलेली असते आणि दिवसभर बंद केलेली असते. त्याच्यामुळं 9च्या पुढे मला हमखास कॉल येणार. तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल ना तर नाराज झालेल्या पण मित्राला हा व्हिडिओ एकदा शेअर करा बरं का, त्याला पण कळू द्या दिवसभर फोन का लागत नाही आणि फोन किती ते किती लागतंय त्याला पण कळू द्या. म्हणून तुम्ही फक्त तुमच्या जवळच्या 1-2 मित्राला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्याला पण सपोर्ट करण्याचा प्रयत्न करा.